संत्री खाता तुपाशी, मंत्री संत्री खाता तुपाशी.
रोह्यात अंगणवाडी सेविकांचा प्रलंबित मागण्यांसाठी मोर्चा, महिला व बाल विकास मंत्र्यांचा केला निषेध. रायगड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता रोहा येथील तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत धिक्कार केला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनवाढ, पेन्शन योजना, ग्रॅज्युएटी, परिवर्तन निधी अशा विविध मागण्यांचे निवेदन रोहा तहसीलदार यांना रायगड जिल्हा अंगणवाडी सेविकांच्या वतीने देण्यात आले. यावेळी संघटनेमार्फत सांगण्यात आले की अंगणवाडी सेविका या अंगणवाडीतील मुलांकरता खूप मेहनत घेत असतात, मात्र त्यांना अनेक वर्ष शासनाच्या सुविधा मिळत नाही. एक प्रकारे त्यांच्यावर अन्यायच आहे. त्यामुळे यापुढे त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास आझाद मैदान मुंबई समोर आंदोलन करून जेल भरो आंदोलन करू, मुंबई रस्ता रोको करू असा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला.
मी निलेश दातखिळे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा उपाध्यक्ष. आज महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या जिल्ह्यामध्ये आज या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस आज रोहा तालुक्यामध्ये या ठिकाणी त्यांच्या तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांची जी योजना जी आहे, लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना या अंगणवाडी सेविकांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आज या महिला बालविकास खात्याच्या ज्या काही मंत्रीताई आहेत, आदितीताई तटकरे यांची ही योजना आहे, शासनाची योजना आहे, परंतु आज त्यांच्याच मुली, त्यांच्या सावित्रीच्या लेकी खऱ्या अर्थानं रस्त्यावरती या ठिकाणी उतरलेल्या आहेत. त्यांची पहिली मागणी आहे की तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही आशाताईंचं त्या ठिकाणी त्यांना मानधनवाढ झाल्यानंतर त्या ठिकाणी अंगणवाडीताईंना सुद्धा मानधनवाढ आम्ही करू, या आश्वासनाची पूर्तता त्यांनी खऱ्या अर्थाने केली पाहिजे. मागच्या संपामध्ये पेन्शनचा प्रस्ताव तयार केला, त्याचबरोबर ग्रॅज्युटीचा प्रस्ताव तयार केला, त्याला कॅबिनेटमध्ये आपण मंजुरी दिली पाहिजे, ही सुद्धा आजची या खऱ्या अर्थानं मागणी आहे. त्याचबरोबर हे जे काही आदिती ताई तटकरे यांच्या महिला बालविकास खात्याच्या अंतर्गत केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून जे काही लहान मुलांना आहार दिला जातो, अक्षरशः निकृष्ट दर्जाचा हा आहार मुलांच्या तोंडी जात आहे. मुलांचं कुपोषण कशा पद्धतीनं दूर होणार आहे हा आमच्या अंगणवाडी सेविकांच्या मनामधला प्रश्न आहे. याच्यासाठी सुद्धा आमची मागणी आहे की लहान मुलांना त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचा आहार मिळाला पाहिजे. जर या मागण्या आमच्या पूर्ण जर झाल्या नाही तर 21 तारखेला महाराष्ट्रामधनं 2 लाख अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानावरती बसतील. वेळ आली तर जेलभरो करू, वेळ आली तर रस्ता रोको मुंबईमध्ये करू, हा आमचा सरकारला इशारा आहे.